हा हॅलो सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आराध्याने कार्टून लावलं आहे, बाहेर दाखवते तुम्हाला आपलं लिंबाचं झाड. खूप लिंब आलेले आहे आणि कढीपत्ता घ्यायचा आहे आपल्याला खिचडी मसाले भातासाठी. तर हा आहे कढीपत्ता आणि त्यात सीताफळाचं झाड आहे छान. तर बघा गावठी आहे. इकडे आपली तुळस, इकडे आपलं लिंबाचं झाड. तर काय एवढे लिंब आहे खूप, द्राक्षासारखे घडचे घड आहे आणि बारा महिने लिंब आहे बरं का या झाडाला. खूप आहे बघा, असे कॅमेरा झूम करते मी डायरेक्ट, असे घडचे घड आहे द्राक्षासारखे. आणि दारात असं रसवंतीचं झाड पाहिजे. आणि खाली एकच मिरचीचं झाड आहे, त्याच्या बुडाले लिंबाच्या, पण खूप मिरच्या आलेल्या आहे. आणि बाजूने आळूचे पान आहे, चारी कोपऱ्यांना चार ठिकाणी आळूचे पान आहे. असं आपलं बाहेर हे गट्टू बसवलेले आहे. आणि ह्या बाजूला लिंब कढीपत्त्याचं झाड. जांभळावाले आले जांभळं विकायला. छोटे आहे का मोठे आहे काय माहिती. कसे आहे, मोठे आहे का छोटे आहे? बघू
कुठं?
का हो भाव काय आहे?
पन्नास रुपये.
कमी नाही का? काय आता त्यांच्या जागा ठरलेल्या आहे ना नगरपालिके.
पन्नास साठ कोण नाही ना आमच्या बाया.
हा का?
मग म्हणजे मला महिना झाला मी तिकडे बसते, तुमच्या बाया इडल्या सिन्नरची एक बाय नाही म्हणेल मला काही, एक पावतीवाला नाही बोलला.
हा कुठले आहे तुम्ही?
आम्ही गोटीचे.
घोटी.
हा आम्ही सोबतच येतो नाही का, भाऊ मावस भाऊ आमचं बाहेरच कर आहे, त्यांचं लांब घे.
काय आडणार काय आडणार?
तर चला, अशी घेतले जांभळं. कढीपत्ता घ्यायला गेले, जांभळावाले आले, आवडले, घेतले. डायबिटीजच्या माणसाने नेहमी खायला पाहिजे आणि याच्या बिया सुकून जर ठेवल्या तर त्या बियाची पावडर करून ठेवायची, छोट्या डबेमध्ये भरून आणि फ्रीजमध्ये ठेवायची आणि एक एक दोन दोन चिमूट खात राहायची शुगरच्या माणसाने. चांगलं असतं शुगरसाठी जांभळं. तर चला, खिचडी मसाला खिचडी भातासाठी घेतलं आहे मी इथे एक बटाटा धुवून कापून घेतला आहे, एक वाटी मटकी किंवा उसळ, दोन छोटे टमाटे, इकडे एक हजार आठ तांदूळ, एक हजार आठ आहे. इथं लसूण घेतला आहे थोडं ठेसून, शेंगदाणे, हा आपल्या झाडाचा कढीपत्ता तुम्हाला झाड दाखवलं, आणि हे दोन कांदे छोटे छोटे. इकडं चहा झाला आहे, इकडं कुकर ठेवला आहे. कढीपत्ता कढीपत्ता छान फ्राय झाला. लसूण लसूण टाकायचं बरं का खिचडी भाताला, छान लागतो. आणि ठेसून टाकायचं. आलं जर खात असाल तुम्ही तर आलं लसणाची पेस्ट टाकायची. शेंगदाणे, कांदा कांदा वापरायचा खिचडी भाताला, छान लागतो कांदा. शक्यतो मसाले भाताला खिचडी भाताला जेवढे तुम्हाला कडधान्य वापरायचे असेल तेवढे वापरायचे. मुलांना पौष्टिक आहे एकदम कडधान्य. तर आता माझ्याकडे फक्त मटकी होती म्हणून मी मटकी घेतली. तुमच्याकडे वाटाणा हरभरा भिजवलेला असेल तर नक्की वापरा, छान लागतो भात. कांदा छान गुलाबी झाला. आता आपण यात भाज्या ॲड करू. मटकी, टमाटा आणि बटाटा. सोयाबीन नव्हती बरं का, सोयाबीन संपली आहे. रात्री किराणा आणला आहे पण लक्षात नाही सांगायचं. सोयाबीन असली तर सोयाबीन पण टाका. चला, हे छान फ्राय झालं. आता आपण घरचेच मसाले वापरणार आहे मी. माझे घरचे लाल मिरची, घरचा काळा मसाला आणि हळद, दोनच मसाले वापरणार आहे मी. मिरची मसाला मुलांना जास्त मसालेदार नाही द्यायचं. टाकून घ्यायचं म्हणजे मिठाचं पाणी होईल आणि मसाला आणि ते छान भाज्या पण छान फ्राय होतील मिठाच्या पाण्यात. चला, छान भाज्या हे झाल्या मसाल्या आणि मिरचीमध्ये. आपण धुतलेले तांदूळ टाकू. चला, तांदूळ टाकून घेऊ आपण.
चला, हे छान परतून परतून घ्यायचा तांदूळ. चला, भात शिजायला एवढं पाणी टाकू. चला, कोथिंबीर टाकू. कोथिंबीर राहिली होती, मी भाताला नेहमी वरून टाकते कोथिंबीर. थोडं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. चला, दोन शिट्ट्या करून घेऊ. चला, इथे झालेल्या आहे पोळ्या. इथं भेंडीची भाजी. आपला मसाले भात कसा झाला आहे बघू. छान झाला बघा. तर चला, छान झाला भात. मस्त असा वाफरलेला भात, कांदा, लिंबू, थोडंसं लोणचं, एकदम भारी. तर चला, समोर झालेली देवपूजा, दिवा लावला आहे देवाचा. आत्ता वाजलेले सव्वा सात, घड्याळ पुढे आहे दहा मिनटं, पंधरा मिनटं पुढे आहे घड्याळ. चला, पंधरा दिवस आपण बाहेर होतो फिरायला, नेपाळ, काठमांडू, पोखरा, काशी, प्रयागराज. तर किराणा खूप बॅलन्स आहे, पण मग थोडासा आणला आहे, तर म्हटलं यांच्याशी शेअर करावा. तर इथे आपलं फरशी पुसायचं फिनेल सनी म्हणून आहे, हेच वापरते मी. छान याचा सेंट छान येतो. तर इथे पाच लिटर तेल, पाच किलो. तर मी पिशव्या नाही वापरत, कारण त्या लिटरच्या असतात आणि त्यात कमी तेल येतं, नऊशे ग्रॅमच येतं तेल, त्यामुळे मी असं आणते सुट्टं. हे पाच किलो आहे. इथे सर्फ एक्सल निरमा एक किलोचा. आता भरपूर कपडे धुतले आणि संपला मग आता तो, मग एक किलोचा आणला आहे पॅक. इथं संतूर साबण चार याचा बॉक्स आणला आहे. इथं कोलगेट, तर एकावर एक फ्री आहे. इथं बेसन सम्राटचं, तर मी नेहमी सम्राटचं वापरते. आणि कधी डाळ असली एक दीड किलो वाढवा दर किराणात अर्धा किलो असती, एक एक किलो असती, तर ती जर कधी साचली तर मग ती दळून आणते किंवा मग सम्राटचं बेसन. तर इथे दोन जिऱ्याचे पाकिटं शंभर शंभर ग्रॅमचे, सॉरी एकशे वीस वीस ग्रॅमचे आहे. टाटाच्या दोन मीठ पुड्या, एक उपवासासाठी राहती साईडला आणि ही आपली रेग्युलर स्वयंपाकासाठी. डाळी ना खूप बॅलन्स आहे बरं का, कारण आपण वीस दिवस नव्हतो घरात, सतरा दिवस नव्हतो, त्यासाठी डाळी भरपूर आहे. मग यावेळेस अर्धा अर्धा किलोच आणलेले आहे. तुरीचे अर्धा, हरभऱ्याचे अर्धा आणि मुगाचे अर्धा. शेंगदाणे भरपूर लागतात, शेंगदाण्याच्या भाज्या असतात दोन दोन, सकाळी दोन तीन, संध्याकाळी दोन दोन भाज्या, मग दोन किलो शेंगदाणे.
तर आपण पंधरा दिवस नव्हतो त्यास त्यामुळं मग साबण बॅलन्स आहे दोन, तीन साबण बॅलन्स आहे. आता दोनच आणले आहेत. या पण सर्फ एक्सेल आहे. ते अडीचशे ग्रॅमची एक आहे म्हणजे पावशेर. छान असतं साबण, या कपडे छान निघतात. तर इथे आहे तीन किलो साखर. मोठा मुलगा काही दुकानीच राहायचा त्यामुळे तो चहा करत नव्हता. मग पहिली पण तीन किलो बॅलन्स आहे आणि ही तीन किलो आणून घेतली. लागणार आहे आता पावसाळा म्हटलं का चहा लागतो. तर हे पाच किलो एक हजार आठ तांदूळ आहेत. हे खास बिर्याणीसाठी मसाले भातासाठी आणले. आणि घरात मी कट्टा घेतलेला आहे पन्नास किलोचा इंद्रायणीचा. पण हे ना मसाले भात छान होतो याचा, मोकळा मोकळा. इथं आहे गूळ अर्धा किलो. तर छान आहे, कलर छान मिळाला. तर उद्या आराध्याचा बड्डे आहे चौदा जूनला, तर मग उद्या पुरणाचा प्लॅन आहे, पुरण टाकायचं. तर बघू आता होईल झाला करून झालं तर नक्की व्हिडिओ येईल तुम्हाला पुरणपोळीचा, आंबेरसाचा. तर चला असं किराणा.